तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या एका ब्लॉगमध्ये. आता आम्ही गावावरून जातोय मुंबईला. सर्वजण आहेत, मम्मी आहेत, पप्पा आहेत, ते काका आहेत आमच्या गावातले, दादा आहे, दादा गाडी चालवतोय. हे बघा, आता मी रत्नागिरीला बसलोय. खूप लेट vlog चालू केलाय मी, तर काढणार नव्हतं मी. दादा बोलला काढ vlog, तर काढाय घेतलंय मी. ते गाणी बिणी लावत आम्ही जातोय. आता गाणं बंद केलं vlog करायचं म्हणून. हे बघा रोड बघा, बाप्पांना बघा, बाप्पांचं विसर्जन करून आलो आम्ही.
मोबाईलची झाले बघा.
<laughs> पाऊस नाही पडत आहे, पाऊस पडायला पाहिजे.
पाऊस नाही ते चांगलं आहे.
बाईतवाडी चांगलं आहे.
दादा म्हणतो पाऊस नाही तर चांगला आहे गाडी, कारण ड्रायव्हर लोकांना पाऊस नसतो. ड्रायव्हर लोकांना पाऊस नको असतो.
नको.
हा
आणि जो पाठीवर बसले असतात ना त्यांना पावसाची गरज असते, कारण का त्यांना मजा बघायची असते.
हा, त्यांना मजा वाटेल.
पण ड्रायव्हर लोकांना ती मजा बघायची नसते, ड्रायव्हरला गाडी चालवायची असते रोडवर.
हा हा.
हा, आणि पाठी बसणाऱ्या लोकांना निसर्गाचं सौंदर्य बघायचं असतं.
हम्म.
आता काय करणार, दोन्ही पण एकसारखं होऊ शकत नाही ना.
तू काच का बंद केली?
लावा लागते.
हवा लागते.
मम्मीला हवं लागते कान म्हणून.
थोडीशी वरती कर, खाली कर.
हा बस,
हा, हा.
हा, एवढी लागते तुला?
बाकी डोंगर निसर्गाचा फोटो घे बघ, तिकडून बघ कसे डोंगर येतात उभा वरतून.
हा, मस्त. हे आमचं kokan.
आमचा kokan.
आमच्या कोकणात आल्यानंतर आम्हाला मुंबईला येऊस वाटत नाही परत.
आमच्या
किती मी विचार करून करून सकाळी 9 वाजता बाहेर पडलेले आहे. 9 वाजता बाहेर पडल्या पडता पडता संध्याकाळी 4 वाजले.
हा.
निघू की नको, निघू की नको असं झालं होतं.
आम्ही आज निघणार नव्हतो, उद्या निघणार होतो.
पण काय करणार, मुंबईला जाणं गरजेचंच आहे.
पप्पांमुळे काम आहे ना पप्पांचं, आता आम्ही आज निघालो नसतो.
माझं काम आहे, कामामुळे जाणं गरजेचं आहे.
हा, राहायचं मन होतं गावी असल्यावर, निघायचं मन होत नाही.
मी 15 दिवस राहिलो होता.
<laughs> किती आपण 15च राहिलो,
आई.
हा मग किती, हा
आपण अगोदर आलेलो ना.
कधी तर 15 दिवस गेले तुझे.
हा,
कॉलेजचं काय टेन्शनच घेतलं नाही, कॉलेज चालू आहे
कॉलेजला सुट्टी नव्हती मला
24 तारीखला आलो 24 तारीखला आलो. किती दिवस झाले?
24 तारखेला. हा, <laughs> कॉलेजला सुट्टी नव्हती मला.
हा.
आगमन, हा
तरी पण आलो.
मी तुझे काच बंद करतो, बंद कर.
आगमनाला आणि विसर्जनाला सुट्टी असते मला कॉलेजला, तरी पण आलेलो आहे. देवरुख संगमेश्वर मुंबई.
बरोबर.
बघा रोड.
हे वळण आहे म्हणून त्या लोकांनी मध्ये ब्रेकर दिला याला.
नाही, उतार आहे ना, उताराला कशा पण गाड्या आणतात ना रपार.
हा,
ते इथे भोस्ते घाटात बघितलं किती स्पीड ब्रेकर ठेवलंय ते.
भोसते घाटामध्ये तो कायमस्वरूपी बघतो मी. मी 2-3 वेळा आपण आलो इकडून तेव्हा त्या टर्नला ते गाडी इकडे एक एक कुठे
तो तेव्हा तो टर्न आहे उताराचा, तो लय बेकार आहे. ब्रेकर बघाल ना का, मला वाटतं इथून त्या लक्झरी पर्यंत 15-20 ब्रेकर आहेत, तरी गाड्या ट्रकवाले टाकतात म्हणजे टाकतात गाडी.
आणि ठोकतात.
हा डिवायडरला त्या भोस्ते घाट.
<laughs> कुठला तो हा? भोस्ते घाट आपल्या इथेच आहे.
आपला आता भेटेल तुला बघ जाताना.
आता जाताना दिसेल बघ खेडच्या आधी.
हा
तू झोपू नकोस फक्त, झोपलास तर तुला काहीच दिसणार नाही.
झोप मध्ये मध्ये झोप येते. <laughs> असं नाही, झोप ते येतेच कधीतरी मध्ये एकदा.
कशाला कशाला झोप येते मध्ये मध्ये?
मी पाठी येणार नाही आता.
वेगवेगळ्या येताना मग तुला खाते.
मला व्हिडिओ काढायचा म्हणून पुढे बसतोय मी.
आलं रत्नागिरी गेली आता संगमेश्वर येईल.
संगमेश्वर, हा संगमेश्वर येईल आता.
हो हो घर पे हो गया.
कशा त्याच्यात पहिला
मित्रांनो, आता संगमेश्वरला आलेलो आहे. हे बघा
संगमेश्वर आला नाही, येईल आता.
येईल. हा इथं संभाजी महाराजांचा म्हणजे बायकोंचा येसुबाईंचा इथं माहेर आहे कुठेतरी. ते माहिती नाही आवडं प्रॉपर, पण इथे कुठेतरी आहे एवढं माहिती आहे. हे बघ हे काय केलेलं, हे काय असतं? सिमेंटचं असतं.
किती येते
इकडचं दृश्य दाखव, नदीचं नदीचं
हे टाके कसलं आहे काय? सिमेंटचं वाटतंय.
नदी बघ,
सिमेंट आहे रोडचं,
नजारा बघा, नजारा बघा, एकदम
निसर्गमय वातावरण,
निसर्गरम्य वातावरण.
रम्य वातावरणामध्ये हेच बघून आम्हाला कोकणात आल्यानंतर मुंबईला येऊसं वाटत नाही. आणि तुम्हाला जर सगळ्यांना जर खरोखर जर आमचा हा व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या कोकणात येऊन बघा आमचं स्वर्ग कसं दिसतं ते.
<laughs> हा
याच्यासाठी कोकणी माणूस बोलतात ना गणपतीच्या टायमाला पूर्ण मुंबई खाली होते एका मिनिटात, बोलतात ना एका दिवसात.
हा हम्म
आपल्या कोकणी लोकांच्या तेवढी ताकद आहे की एका दिवसात पूर्ण मुंबई खाली करायची.
हा डबल रस्ता नाही चालू आहे, सिंगल रस्ता आहे.
सिंगल.
रस्त्याचं काम चालू आहे ना.
पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे.
हम्म
तर त्यांचं काय कधी चालू करतात कधी बंद ठेवतात त्यांचं त्यांनाच माहिती.
हम्म.
हे दरड आले ना काही
हा हे आपण येताना आलेली तीच आहे ती.
दरड कोसळलेली
हा,
हा, आम्ही येताना कोसळली होती.
मी बघितलेलं.
अरे म्हणजे आम्ही गावाला येताना दिसलो होतो.
हा
तिकडं रस्ता बंद आहे त्या बाजूला.
ते सर्व कामं चाललेत
ते सिटी सिटी मध्येच फक्त यांनी लय कामं रखडवून ठेवलेले.
इथं. सर्व बुलडोजर आहे बघा, किती किती आहेत, भरपूर आहेत काम करण्यासाठी.
हे
काय बोलते?
संगमेश्वरला.
संगमेश्वर नाही, संगमेश्वर.
संगमेश्वर.
हे बसवाले कशी टाकली बघा लगेच.
तसंच पाहिजे.
हा सिंगल रस्ता आहे, ते बस आणि घालतोय.
बसवाले बघत नाही, डायरेक्ट टाकतात गाड्या.
बसवाले बघत नाही तुझ्या कशी
संगमेश्वरच्या आधी जो लागतो ना,
हा kokan रेल्वेचे ब्रिज पण आहे बघा, kokan रेल्वेचा ब्रिज आणि इथं धबधबावरती.
रस्त्याचं काम चालू आहे,
मित्रांनो आता ट्रॅफिक लागलाय पुढे, बहुतेक काम चालू असेल रस्त्याचं. हॅलो ST आली, ST. लाल परी, लाल परी.
एकनाथ शिंदेची लाली नवीन करत.
आता थोडेसे चालू झाले गाडी, अर्ध्यापर्यंत तरी पुढे आलो आम्ही.
थांबा जरा तिथे आता.
तो सगळे रॉंग करतात.
काय काय रॉंग मध्ये टाकतायत, रॉंग मध्ये गाडी
काढ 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 तू इथून.
हवालदार नाही ते काय ते काय
टाकणाऱ्यांना अडवलंय. ते बघा, ते बघा अडवलंय बघा.
ते बघा सांगते, काढ तू, काढ तू सांगते.
काढते काढते काढते.
ते मला माहिती होतं, मी पकडले, मी बघितलं ना वाकून असं.
आलो त्यांच्या आधी तरी पुढे आम्हीच पोहोचलोय बघा.
मासे का आधी बाहेर बघा.
माशी कुठे गेली?
बघ, बघ, बघ. वरती आहे बघ.
चावल बिवल.
उलट्या गाड्या चालवणाऱ्यांना अडवलं ना त्यांना.
मित्रांनो आता आम्ही संगमेश्वर बाजारपेठच्या चाललो आहे बघा.
आता पूर्ण जामच राहणार आहे, कारण की
राईटला संगमेश्वर डेपो
तिथं आम्ही खूप वेळ थांबलेलो, 17 मिनिटं 20 मिनिटं तरी थांबलो असेल.
आहे.
किती
अर्धा अर्धा तास झाला.
इकडे डेपो दाखव, इकडे डेपो आहे बाई, इकडे डेपो आहे आबा इकडे.
अर्धा तास थांबलेलो. हा डेपो आहे, हा डेपो, डेपो बघा मित्रांनो.
संगमेश्वर मार्केट संगमेश्वर.
एक एक साईड सोडतायत, आता ही साईड सोडले, नंतरला ती साईड सोडतील, असं होईल.
आम्ही
हे बघा संगमेश्वर स्टेशन एकदम हायवेला लागून आहे. तर मित्रांनो आता आम्ही सावर्ड्याला पोहोचलेलो आहे. सावर्डे हे बाजारपेठ बहुतेक आहे वाटतं ना. तिथं काका आहेत, आम्हाला सोडायला आलेले. काय बोलते मी, आम्ही गावाला येताना आलेले आम्हाला सोडायला ते काका तिकडे ते
खायला घेतलं ते
केळी
फ्रूट घेतले.
इकडे, मग इकडे इकडे घेण्याचं मतलब त्यांना चार पैसे गेले तर काय करताय, धंदा पण त्यांचा होईल.
फ्रुट्स, फक्त केळी घेतलात.
गाडी आपली बघ तिथे उभी ती आपली राणे आदित्य देवी.
हा कुठे गेली? हा आमची गाडी,
आधीचं नाव इकडे दिसतं आदित्य.
आमची गाडी काका घेऊन आलेत. काका ते बघा,
काका बघा तुम्हाला युट्यूब
हा काका आलेत.
तिकडे यायचं ना तू, आपल्या दुकानात शूटिंग करायची.
<laughs> चालू हे घेऊन आले नाहीत ना मला दोघे जण.
तू यायचंस ना पाठवून.
हा
बाकी तुझ्याकडं
मग काय बोलतायत? <laughs> व्हिडिओ काढते, व्हिडिओ आता युट्यूबला टाकणार तुम्हाला.
आम्ही तुम्हाला भेटायला आलो बघा. आम्ही सावर्ड्याला उतरलो, काकांना बोलायला सांग काय आम्ही सावर्ड्याला उतरलो काकाकडे.
हा
काकाने आम्हाला केळी दिली, सफरचंद दिली,
<laughs>
ते सांग लोकांना सांग.
परत मोसंबी दिली, सगळं दिलं. पण आम्ही आलो उतरायला, पण काकाने भेटायला, पण काकाने एवढं सगळं भरून दिलं आम्हाला.
हा
ठीक आहे.
आता वाजले किती? 8 वाजले. तू जाशील ना हे पाहिजे.
हम्म
माणगाव ट्रॅफिक नाही भेटलं
हा
मावना ट्रॉफिक नाही म्हटलं तर आम्ही 1 वाजेपर्यंत पोहोचणार हमखास.
नाही आता ट्रॅफिक नाही, ट्रॅफिक नाही एवढे आता.
पुढे जरा जेवायला वेळेला
आता काकांना सोडलेलं आम्ही. <laughs> म्हणजे आम्ही काकांना भेटून निघालो आम्ही मित्रांनो आता सावर्ड्याला.
काकांना भेटून निघालो.
दादा काय बोलतो?
आणि काय बोलू,
काका तुझे मित्रच का काका आहेत?
मित्र आहेत मित्र.
काका खास प्रेम एकदम.
मित्र,
काका दादा काकाला भेटल्याशिवाय पुढे जातो ना.
खास मित्र आहेत मित्र.
मित्राला काय भेटले नंतर ना ते स्वतःहून फोन करतात, भेटून जा.
हा म्हणजे आम्ही गेल्या टायमाला पण आलेलो तेव्हा आम्हाला भेटलेले इथे. इथंच हे बाजार भेट नाही इथे, सावर्डे बाजार इथेच भेटतात आम्हाला कायम.
हा सावर्डे
आम्ही गेल्या टायमाला आलो तेव्हा. मित्रांनो आता चिपळूणला ट्रॅफिक लागले. सावर्ड्यानंतर ना,
ते पुढून आलं.
सावर्ड्यावरून निघाल्यानंतर चिपळूणला ट्रॅफिक लागले मित्रांनो. परशुराम घाटामधनं पूर्ण चिपळूण कसं दिसतंय बघा.
ड्रायव्हर आहे मध्ये, त्यांना ते म्हणतात आम्हाला रस्त्याची गरज नाही.
हे परशुराम घाट आणि लालपरी समोर ट्रक. आईला ट्रकवाल्यांनी कसं काढलं बघा. त्याला परत इथे यायचंय. थांब थांब, रस्ता छोट्या हुआ, सिग्नल तो देखो. नो आता मी एक मालवणी नावाचं हॉटेलमध्ये आलेलो आहे, खेडमध्ये आहे वाटतं. हे सर्व बसलेत, काका बसले, बाप्पा बसलेत. काय घेतायत?
पनीर मसाला टिक्का.
पनीर मसाला. आणि वरतून आम्ही डबा आणलेला आहे, पालक पनीर, पनीर मसाला. तर पूर्ण इंटेरियर बघा, चिऱ्यांचं आहे, चिऱ्यांचं, सर्व चिऱ्यांचं आहे, सर्व चिऱ्यांचं केलेलं आहे. मित्रांनो डायरेक्ट गाडीमध्ये बसलोय.
हा बघूया.
किती 5 किलोमीटर आहे माहिती आहे काय मम्मी आहे?
बोगदा
हा 5 किलोमीटर बोगदा.
एवढा मोठा आहे.
हा
पुरा घाटामध्ये आहे.
हा,
कशेडी घाटाच्या खाल नाही.
तर थोडं अंतर वाचतं ना, थोडं घाटामध्ये जाण्यापेक्षा इथून गेलं चांगलं. मित्रांनो, आता चहासाठी थांबलेलो आहे जरा वेळ. हे बघा, दादा झोपला जरा वेळ असं स्ट्रीट पार्टी करून.
जरा झोपला.
मला आता पूर्ण झोप आली, मी आता पुढे बसू शकत नाही. पुढे मी मग झोपलो असतो, पाठी आलो. काय बोलतोय, पूर्ण एकदम झोप आली एकदम. आपले काका इकडे पुढे बसलेत आता इथे. आता मित्रांनो तुम्हाला डायरेक्ट घरीच भेटतो आणि तुम्हाला आणि vlog करतो आणि तुम्हाला दाखवतो, कारण की आता मला झोपायचं आहे आणि तुम्ही नाही व्हिडिओ बनवू शकत. काकांनी चहा आणली.
अवकाश भरलेले आहे. खाली बघ, खाली बघ.
हे तुला देत होतो मी.
काशीच आहे ते.
काचेच्या ह्याच्यात चहा आहे. थांब, गरम आहे. मम्मी डायरेक्ट, मम्मी चहासाठी काय पण. आणि चहा पिऊन झाले सर्वांची आणि आता इथंच vlog एंड करतो, कारण की मला झोप येते, खूप येते. मी पुढे बसलेलो, पुढे मला झोप येते, मी पाठी आलो, कारण की ड्रायव्हरच्या बाजूला बसतोय तर बाजूला झोपायचं नसतं. दादा आता आराम करतो 2 मिनटं. vlog एंड करतो मित्रांनो. Tata, bye bye.